राष्ट्रवादी काँग्रेसला आमच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा अलायन्सचं युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात कारण अनेक पक्ष सोबत असतात त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यामुळे निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष हो यांना त्यांनी त्यांना सांगितलं की जरी आमचे लोकसभेला एकच जागा आलेली असली तरी राज्यसभेची पण एक जागा, है जागा है। आहे आणि दोन तीन महिन्यामध्ये आमच्या अजून राज्यसभेच्या दोन जागा आहेत हे आम्ही त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं म्हणजे टोटल स्ट्रेंथ आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चार होती आहे तर त्यामध्ये आम्हाला एक जागा त्या मंत्रिमंडळामध्ये मिळाली पाहिजे याची रिक्वेस्ट आहे आणि तशा पद्धतीने अनेकांनी भेटून त्यांचं त्यांचं काय सांगितलं असेल काल त्यांचा शेवटी मला फोन आला मी तिघांशी पण वेगवेगळं वेग त्या ठिकाणी बोललो आणि त्यांनी सांगितलं की बाबा लोकसभेचा विचार करता तुमचा एक मेंबर निवडून आलेला आहे अनेक घटक पक्ष हे कमी संख्येने निवडून आले परंतु एन डी एचे घटक म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकाला मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो ले ले। पन, आहे त्याच्यामध्ये काहींना तर आलेले पण नाही आहेत कुणी त्यांचं सदस्य परंतु ते राज्यसभेचे मेंबर आहेत आणि सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनाही कॅबिनेटमध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे पण कॅबिनेट मिनिस्टर न करता इंडिपेंडंट चार्ज द्यायचा अशा पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला एक जागा इंडिपेंडंटची चार्जची देतो ती आपण घ्या राज्यमंत्रीपद म्हणतो इंडिपेंडंट चार्ज आम्ही <coughs> त्यांना सांगितलं की आमच्या सगळ्यांचं काही प्रमुख आमच्याबरोबर भुजबळसाहेब होते धनंजय मुंडे होते आम्ही बरेच जणं होतो तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची आम्ही त्यांना काल मी नंतर त्यांना सांगितलं की बोळा अनेकदा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी कॅबिनेट मिनिस्टर म्हणून या वेगवेगळ्या सरकारमध्ये काम केलेले आहे आणि त्याकरता तुम्ही त्या कॅबिनेट मंत्रीपदच दिलं तर ते जास्त संयुक्त होईल ते म्हणाले की आम्हाला सगळ्यांनाच बरोबर घेऊन जायचं आहे आम्ही आज वेगवेगळ्या सध्या मेंबर म्हणजे एन डी एचे जे घटक आहेत त्याच्यातल्या काही काहींचे संख्या जरी बऱ्यापैकी असली तरी त्यांनाही इंडिपेंडेंट चार्ज आम्ही देतो आणि मग अशी तफावत जर केली तर ते योग्य राहणार नाही असं आमचं मत आहे आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रीपद द्यावं नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे थांबून आम्ही एन डी एला पाठिंबा देऊ आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे आम्ही मनापासून एन डी एच्याबरोबर राहायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे देशाच्या हिताकरता एकंदरीत डेव्हलपमेंट करता अशा प्रकारची भूमिका आम्ही पक्षाने त्यांच्यापुढं मांडली आणि नंतर का विना आता मंत्रिमंडळ पूर्ण एकंदरीत ब्याऐंशी का त्र्याऐंशी सन्मान्य सदस्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आणि एम ओ यू स्टेट मिनिस्टर होऊ शकतात त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितल्यानंतर ते म्हटले की ठीक आहे आम्ही पुढच्या वेळेस तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा विचार करू पण अशा पद्धतीनं आम्ही आता आज इथं आलो